परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे. आणि माझं भाग्य, परमभाग्य, सगळ्या मतदार संघाच्या समोर सांगतो की एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पाच वर्ष साहेबांचे कागद त्यांचा बॉक्स खालून वर काढून द्यायचं काम मी करायचो. शेजारी माग पुढं बसण्याची संधी मला मिळाली साहेब दोन एकोणीसशे नव्याण्णवला. मी फार छोटा माणूस आहे, गंगाधरराव फडणवीस साहेब तरी एम एल सी होते, माझा बाप ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा झाला नाही, तरी तुम्ही मला शेजारी बसून घेतलं, त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. दोन हजार साहेब माझ्यावर हरळ उगवली असती. हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती आहे. दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर, माझ्या कुटुंबावर कटकार कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम झाला, प्रयत्न झाला, परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो. साहेब, मला चांगलं आठवतंय, दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण बहुमत येऊन सुद्धा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाला नाहीत. जनादेश तुमच्या बाजूने होता, पण पहाटेच आमचा जनादेश चोरून नेला. ज्या प्रकारे आपल्यावर आणि त्या कालावधीत ज्या प्रकारे आपल्यावर राजकीय आणि कौटुंबिक जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान राखली गेली, रचली गेली, परंतु आपण कुशाग्र बुद्धीने जो संघर्ष केला ना साहेब, त्याला तोडच नाही, त्यावर मात केली आपण. आणि त्याला तोडच नाही, बिनजोड पहिलवान म्हणतात, तो बिनजोड पहिलवान आहे तुम्ही. आपल्याकडे हगाम्यात फेरतात ना, दुसरा पहिलवानच उठत नाही. आता हा बिनजोड पहिलवान झालेला आहे. झालाय का नाही? हो की नाही?
आणि मला अभिमान आहे साहेब, आपण विरोधी पक्ष नेता असताना भाजपाचे एकशे सहा वरचे सव्वीस, त्यात मी सुद्धा होतो. आणि मला निवडून आल्याला तुम्ही आणि पंकजाताईंनी दोघांनी खूप चांगली मदत त्यावेळेस केली होती. आणि आमदारापैकी, एवढ्या आमदारापैकी एकही आमदार कुणाच्या दारात गेला नाही, कोणाच्या समोर जाऊन ऍडजस्ट व्हायला गेला नाही. तुमचं नेतृत्व होतं, हे आपलं राजकीय कौशल्य आणि व्यक्तिगत जिव्हाळा असल्याचं सर्टिफिकेट होतं साहेब. नाही तर लय आमदार इकडून तिकडं, तिकडून इकडं. तुमच्या प्रेमामुळं साहेब एकही माणूस फुटलं नाही हो. बाकीचे नाही तर लय काय आता पार कोणाचे घरं पाडा, कोणाचं काय करा, लय केलं, पण तरी बी कोणाचं आमच्यासारख्यावर तीस तीस केसेस झाल्या साहेब त्या कालावधीत, तीस तीस गुन्हे. आणि रात्री साडे अकराला पोलीस पाठवायचे, नाहीत का घरात म्हणायचे. इतके वाईट दिवस काढले साहेब आम्ही, पण कोणाच्या दारात गेलो नाही. आणि अध्यक्ष शेवटचं मुख्यमंत्री महोदय, मी दिवार चित्रपट पाहिला होता. दिवार, हे मला पाणी पाज पान. दिवार पिक्चर बघितला होता साहेब मी कॉलेजच्या जीवनाच्या काळात. त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर, शशी कपूर हे भाऊ भाऊ असतात. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त पाहिलं. निरुपा राय त्यांची आई असती. शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन जरा झंटा भांटा दाखवला. तर अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतो, मेरे पास गाड़ी है, नौकर है, चाकर है, पैसा है, धन है, दौलत है, तेरे पास क्या है? त्यावेळेस शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है, मेरे पास माँ है. तसा आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय साहेब, तुमच्या इतका नशीबवान कोणीच नाही. माझी तर आई बी नाही, माझी आई गेली, माझे वडील गेले, पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे. आणि माझी आई मी लपवली नाही साहेब. सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं माझ्या आईचं नाव घेऊ का, मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव घेतो. आनंद हे साहेब, आता मला त्यावेळेस बऱ्याच जणांना आशा वाटली याला काहीतरी मिळतंय काय, याला काही मिळतंय काय, मिळतंय. पण मला नाही मंत्रिपद दिलं, नाही काही नाही दिलं, तरी मी म्हणतो मला मंत्रिपद नको, मला पालकमंत्रीपद नको, आणखी दुसरं काही देऊ नका साहेब, फक्त हे चार टी एम सी आणि तिकडचं साडेतीन टी एम सी.
आणि हिनवतेत साहेब, मला हिनवतेत, याचं काय मुख्यमंत्र्यापाशी, याचं काय मुख्यमंत्र्यापाशी. मग मला म्हणते तेरे पास क्या है, तर मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद असाच ठेवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांची आष्टी मतदारसंघातील खुंटेफळ साठवण तलाव प्रकल्पाचे लोकार्पण केले. दरम्यान या कार्यक्रमात सुरेश धस यांनी पुन्हा एकदा तुफान फटकेबाजी केली. माझ्याजवळ देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे असं म्हणत धस यांनी विरोधकांना ठणकावले. तसेच आईच्या वडिलांची आठवण काढत धस व्यासपीठावरच भावूक झाले. सुरेश धस म्हणाले की एक काळ असा होता की आमच्यावर तीस तीस गुन्हे दाखल होत होते. अर्ध्या रात्री पोलीस येत असत. आम्ही खूप वाईट दिवस काढले, पण कधी कुणाच्या दारात गेलो नाहीत. मी कॉलेजच्या जीवनात दिवार चित्रपट पाहिला होता. त्यामध्ये अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांच्यातील एक संवाद आहे. शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन असाच दाखवले आहे. अमिताभ शशी कपूरला म्हणतात, मेरे पास गाडी है, बंगला है, नौकर है, पैसा है, धन है, दौलत है, तेरे पास क्या है? यावर शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है. तसं तुम्हाला आईचा आशीर्वाद भेटतोय. तुमच्या इतकं नशिबान कोणीच नाही साहेब. माझ्याकडे तर आई पण नाही. माझी आई गेली, माझे वडील गेले, पण माझी दुसरी आई जिवंत आहे. मी माझी आई लपविली नाही साहेब. सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं की माझ्या आईचं नाव घेऊ का? मी माझ्या दुसऱ्या आईचंही नाव घेतलं. साहेब, बऱ्याच जणांना असं वाटत होते की याला काहीतरी मिळतंय म्हणून अखंड तांडव सुरू आहे. पण मला मंत्रीपद नको, पालकमंत्रीपद नको, मला फक्त हे चार टी एम सी आणि तिकडे साडेतीन टी एम सी पाणी मिळाले पाहिजे, असं धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली. पुढे बोलत सुरेश धस म्हणाले की मला बरेच लोक हिनवत आहेत की याचे मुख्यमंत्र्याजवळ काय आहे, तुझ्याजवळ काय आहे असे विचारतात, पण मी त्यांना सांगू इच्छितो की माझ्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे. देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख प्रकरणात कणखर भूमिका घेतली. तुम्ही कोणाला सोडणार नाही असे म्हणालात, त्यावर सगळ्या जनतेचा विश्वास आहे, असेही सुरेश धस व देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख प्रकरणात कणखर भूमिका घेतली. तुम्ही कोणाला सोडणार नाही असे म्हणालात, त्यावर सगळ्या जनतेचा विश्वास आहे, असेही धस हे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर म्हणाले. राख वाळू भूमाफिया यांना देखील मकोका लागला पाहिजे ही आमची विनंती आहे. ते तुम्ही कराल याची आम्हाला खात्री आहे. दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्याचे काम काहींनी केले, पण तुम्ही माझ्या पाठीशी दत्त म्हणून उभे राहिला. तुम्ही बिनजोड पैलवान आहेत, अशी देवेंद्र फडणवीस यांची स्तुती आमदार सुरेश धस यांनी केली.